राज्यात सध्या गुलाबी थंडीमुळे घरोघरी बाहेर फिरायला जाण्याचे बेत सुरू आहेत. सुट्ट्या टाकून कोकणात समुद्रकिनारी मौज मजा करण्याचा विचार करत असाल तर सावधान व्हा, कारण मंगळवारी संध्याकाळी रत्नागिरीच्या भाटे समुद्रकिनारी अजस्त्र लाटांची मौज लुटण्यासाठी गेलेलं दाम्पत्य मासेमारीसाठी किनाऱ्यावरती थांबलं होतं. पण लाटांचा वाढलेला वेग आणि बाहेर पडण्याचा मार्ग न कळल्याने ते लाटांमध्ये अडकले. या थरारक घटनेचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. या दाम्पत्याची मृत्यूच्या दाढेतून सुटका करण्यात आली आहे. रत्नागिरी जवळच्या भाटे बीचवरती ही घटना घडली. या घटनेचे थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल झालेत. भाटे बीचवरती डोंगररांगा आणि लाटा यांचा सुंदर खेळ पाहण्यासाठी आलेले हे दाम्पत्य समुद्राच्या किनाऱ्यावरती चाललं होतं. अचानक समुद्राच्या अजस्त्र लाटांनी त्यांना गाठलं, त्यांचे पाय सुटले आणि ते लाटांमध्ये अडकले. समुद्राच्या प्रचंड लाटा त्यांना खेचत होत्या. या लाटांमधून बाहेर न पडता आल्यानं समुद्राच्या लाटांमध्ये हे दाम्पत्य अडकलं. त्याचवेळी आसपास मच्छीमारी करणारे बुरहान मजगावकर आणि सुभान बुडे या दोघांनी देखील त्वरित मदतीसाठी धाव घेतली. समुद्राच्या लाटांमध्ये फसलेल्या या दाम्पत्यांचा त्यांनी प्रचंड धाडस दाखवत मदतीसाठी पुढे येऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांचा जीव वाचवला. काही वेळातच पोलिसांनी त्यांची सुटका केली. त्यामुळे हे दोन्ही मच्छीमार या दाम्पत्यासाठी देवदूतच ठरले.